कोंतेवबोबलाद ता.जत जि.सांगली येथील श्री रामचंद्र शिंदे माध्यमिक विद्यालयात रंगला 32 वर्षांनी माजी विद्यार्थ्यांचा अभिनव सोहळा. कोंतेवबोबलाद ता.जत जि.सांगली येथील श्री रामचंद्रराव शिंदे माध्यमिक विद्यालयामध्ये व ज्युनियर कॉलेज येथे सन 1992-93 दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रशालेतील सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचे संस्थेचे सचिव सुरेश पोद्दार, मुख्याध्यापक मायगोंडा गोगवाड व शिक्षक सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. नंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष संस्थेचे सचिव सुरेश पोद्दार, प्रमुख पाहुणे म्हणून चनबसाप्पा कुंभार गुरुजी यांनी भूषविले. शिक्षणाची आराध्य देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक माजी विद्यार्थी भैरवनाथ धायगुडे मंडल अधिकारी यांनी सूत्रसंचालन केले. उमेश जगताप सर यांनी केले. माजी विद्यार्थ्यांकडून संस्थेचे सचिव सुरेश पोद्दार यांचा यथोचित सत्कार करून प्रशालेस व संस्थेस सन्मानपत्र त्यांना प्रदान करण्यात आले. तसेच श्री स्वामी गुरुजी व कुंभार गुरुजी या शाळेचे मुख्याध्यापक गुरुवर्य केंचराव पाटील सर, सहशिक्षक गुरुवर्य Rangrao Sawant sir, Ratnakar Kulkarni sir, Maygonda Gugwad sir, Abasaheb Kore sir, Gopal Thorat sir, Gurubalappa Karki sir, Jagannath Kundle sir, Ashok Halkude sir, Sindhutai Horti madam यांचा सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ, बुके देऊन सन्मान करण्यात आला. तसेच सेवक पुंडलिक कांबळे, नामदेव गोफणे यांचाही सन्मान केला. यावेळी वेळोवेळी गणिताचा तास घेतलेले माजी सरपंच रामदास पाटील यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात माजी विद्यार्थी मारुती सपकाळे, शिवाजी सरगर फौजी, ज्योतिराम क्षीरसागर, बसवराज कुंभार, शल्ल्याप्पा कोळी फौजी, शंभू इंगोले, सुजाता पाटील यांनी मनोगत व्यक्त करत शाळेतल्या आठवणी, संस्कार, शिस्त याविषयी कृतज्ञता व्यक्त करत आज स्थितीत मिळवलेले यश यामध्ये शिक्षक, संरक्षक क्षेत्र, आरोग्य क्षेत्र, अभियंता, महसूल सेवक, वकील, अंगणवाडी सेविका, बँक, प्रायव्हेट कंपनी, व्यवसाय, नोकरी, फायनान्स, आधुनिक शेती, गृहिणी यासारख्या विविध क्षेत्रात चांगल्या पदावर कार्यरत असल्याचे सांगून स्वतः शाळेस कसे घडलो याविषयीचा प्रवास सांगत उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले व संसाराच्या दैनंदिन कटकटीतून 32 वर्षानंतर एकत्र भेटण्याच्या आनंदामुळे काहींना आनंदाश्रू अनावर झाले. न भूतो न भविष्यती असा गावामध्ये पहिल्यांदाच आगळावेगळा कार्यक्रम करण्यात आला. खूप मोठा योग आल्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावरती दिसत होता. शिक्षकाच्या मनोगतातून कुंभार गुरुजी, स्वामी गुरुजी, केंचराव पाटील सर, रंगराव सावंत सर, मायगोंडा गुगवाड सर यांनी आपल्या मनोगतातून माजी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल त्यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात पोद्दार सर यांनी सर्वांचे कौतुक करून शाळेच्या प्रगतीसाठी आपण कटिबद्ध आहोत असे गौरवोद्गार काढले.
यावेळी इयत्ता 10वीच्या 1992-93 बॅचकडून शाळेसाठी भेट म्हणून कोल्ड वॉटर फिल्टर बसवून देण्यात आले. या कार्यक्रमास माजी विद्यार्थिनी सुशीला हद्दीमणी, ललिता ओलेकर, मीनाक्षी जाधव, प्रभावती शिंदे, जनाबाई जगताप, सुजाता पाटील, भैरवनाथ धायगुडे, ज्योतिराम क्षीरसागर, सुरेश तेली, मारुती सपकाळे, शिवाजी सरगर, शल्यप्पा कोळी, संजय सरगर, विनायक कुटे, शिवराज गुगवाड, भगवान खांडेकर, गुरुपादा हिरेमठ, रेवाप्पा वांगी, माळाप्पा महाराया, बसवराज कुंभार, मल्लिकार्जुन दुगाणी, रियाज पटेल, एम. एम. जमशेट्टी, अर्जुन तांबे, विठ्ठल पाटील, अनवर पटेल, सय्यद पीर पटेल, शिवराम वाघमोडे, बसवराज माळी, एम. एम. बिराजदार, MP Birajdar तसेच कोंतेवबोबलाद केंद्रातील केंद्रप्रमुख संभाजीराव जगताप सर, सर्व मुख्याध्यापक व सर्व शिक्षक शिक्षिका तसेच शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित यावेळी खास करून होते. सर्वांसाठी माजी विद्यार्थ्यांकडून स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या स्नेहमेळाव्याचे मुख्य प्रवर्तक म्हणून सूर्यकांत यादव, उद्योग समूह मुख्य व्यवस्थापक, पुणे हे होते. शेवटी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन उमेश जगताप सर यांनी मानले. यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.